Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
मध्य रेल्वे प्रशासनाने कोरोना काळात कर्जत रेल्वे स्थानकातील सुमारे आठ ते दहा मेल एक्सप्रेस गाड्यांचे थांबे रद्द केल्यामुळे प्रवाशांचा रेल्वे प्रवास अक्षरशः मरणासन्न स्थितीत पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनतर्फे नुकतेच भारतभूषण पुरस्कार प्राप्त खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देण्यात आले. गेल्या पाच वर्षापासून कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशन सातत्याने रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, खासदार श्रीरंग अप्पा बारणे तसेच मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक यांना पत्रव्यवहार करून कर्जत स्थानकावरील रद्द केलेले थांबे पुन्हा सुरू करण्यासाठी मागणी करत आहेत. यात पनवेल कर्जत बारामती पॅसेंजर, व्हाया पनवेल धावणारी भुसावळ पुणे एक्सप्रेस आणि मुंबई कोल्हापूर सह्याद्री एक्सप्रेस या बंद केलेल्या गाड्या पुन्हा सुरू करण्यासाठीचा समावेश आहे. मात्र आजतागायत रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात झालेली नाही. त्यामुळे कर्जत व खालापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. दरम्यान खासदार सुनील तटकरे यांना नुकताच लंडन येथे भारतभूषण हा जागतिक दर्जा दर्जाचा पुरस्कार मिळाल्यानंतर कर्जत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात कर्जत येथील पोलीस मैदानात करण्यात आला. त्यावेळी पॅसेंजर असोसिएशन थांबे पुनर्संचयित करण्याबाबतचे निवेदन खासदार तटकरे यांना दिले. विशेष म्हणजे पॅसेंजर असोसिएशनच्या सततच्या पाठपुराव्यामुळे रेल्वे बोर्ड दिल्ली यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी one one zero two nine Koyna Express या गाडीला कर्जत रेल्वे स्थानकात थांबा सुरू करण्याबाबत तांत्रिक पडताळणी पूर्ण करून मध्य रेल्वे मुंबई प्रशासनास लेखी आदेश पाठवले होते. परंतु अद्याप त्या आदेशाची अंमलबजावणी झालेली नसल्याकडेही असोसिएशनच्या सदस्यांनी खासदारांचे लक्ष वेधले. या संदर्भात रेल्वे बोर्डाचे पत्रही असोसिएशनने निवेदनासोबत खासदारांना दिले. या दि या निवेदनावर प्रतिसाद देताना खासदार सुनील तटकरे यांनी तातडीने मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासोबत चर्चा करून थांबे सुरू करण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या सदस्यांना दिले. सदर प्रसंगी सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी, कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे, खजिनदार विनोद पांडे, सदस्या बिनिताबाई बिनिताताई घुमरे, शर्वरीताई कांबळे, सुषमा ढाकणे आदी आदी सदस्य उपस्थित होते.